नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भामध्ये बनवली जाणारी उडदाची डाळ. आता उडदाच्या डाळीबरोबर उडदाच्या डाळीची चटणी देखील बनवतात. डाळीपेक्षा जास्त अप्रतिम आणि चवीला खूप सुंदर अशी लागते ही चटणी. आता यापूर्वी तुम्ही या चटणीबद्दल कधीच ऐकलं नसेल आणि कधी खाल्ली देखील नसेल, पण एकदा करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. बनवायला खूप सोपी आहे, पण चवीला खूप जास्त अप्रतिम आहे. आता जेव्हा जेव्हा आमच्याकडे उडदाची डाळ बनवतात तेव्हा तेव्हा कंपल्सरी ही उडदाची चटणी नक्की बनवतात. आता आपण सगळ्यांचं साहित्य बघून घेऊयात. तर डाळीसाठी आपल्याला लागणार आहे काळी उडदाची डाळ. आता अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. प्रमाण जरी कमी वाटत असेल तरी आपण जेव्हा शिजवू तेव्हा ती जास्त होईल. चटणीसाठी आपल्याला लागणार आहे लाल मिरच्या, सुक्या मिरच्या आहेत, तुम्ही कुठल्याही मिरच्या वापरल्या तरी चालतील. 5 ते 6 मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आणि डाळ फोडणी देण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरं, हिंग, लसूण, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, अर्धा चमचा हळद, घरगुती मसाला चवीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्हाला जसं लागतं तसं, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर सर्वात अगोदर आपण स्वच्छ उडदाची डाळ धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने वॉश करून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवायची नाही आहे, आपल्याला असंच पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून चटणी बनवण्यासाठी आपल्याला जी डाळ लागणार आहे तर ती आपल्याला सहज काढता येईल. तर आता जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकलेलं आहे डाळीमध्ये, डाळ शिजवून घेऊयात. आता डाळ शिजवताना वर जो फेस येतो ना तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनेच हळूहळू डाळ शिजवून घ्यायची आहे. थोडंसं जास्त वेळ जातो कारण की कुकरमध्ये पटकन डाळ होते. तुम्हाला कुकरमध्ये शिजवायची असेल तरी देखील चालेल. कुकरमध्ये शिजवताना काय करावं लागेल की 2 शिट्ट्या अगोदर करून घ्याव्या लागतील, मग डाळ थोडीशी बाजूला काढून परत तुम्हाला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्याव्या लागतील, जेणेकरून चटणीसाठीची डाळ आपल्याला जशी लागते ती अगोदर काढता येईल. तर आता बघा, डाळ शिजताना जो पण फेस निघतो आहे ना तो सर्व मी काढून घेते आहे. आता सर्व फेस काढून झाला की याच्यामध्ये परत आपण थोडं पाणी ॲड करू शकतो. आपण सुरुवातीलाच पाणी जास्त टाकलं होतं त्याच्यामुळे लगेच पाणी ॲड करण्याची गरज नाही आहे. तर मध्यम आचेवर ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते आहे, सेम तशी प्रोसेस फॉलो करा. खूप मस्त चवीला अशी अप्रतिम ही डाळ पण बनेल आणि त्याची चटणी देखील बनेल. आता बघा, डाळ आपली व्यवस्थित उकळती आहे. डाळ एकदा आपण फेस काढून झाला की मग याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूयात.
मीठ ॲड करून झालं की परत याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता सुरुवातीचे 15 ते 20 मिनटं या प्रोसेसमध्ये आपली जातात. जशी डाळ उकळते ना तर फेस वर जमा होतो. गॅस मोठा करून अलगदपणे तो फेस बाहेर काढायचा. परत मध्यम आचेवर गॅस करून डाळ आपली शिजवून घ्यायची. तर बघा, या पद्धतीने पूर्ण फेस मी रिमूव्ह करते. आता ही डाळ शिजेपर्यंत आपल्याला चटणी बनवण्यासाठी लाल मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे, तर आपण तो करून घेऊयात. आता उडदाच्या डाळीसाठी आपण जो ठेचा बनवणार आहोत तो लाल सुक्या मिरचीचा बनवणार आहोत, जो चवीला खूप जास्त चांगला लागतो. ही चटणी तुम्ही 5 ते 6 दिवस स्टोअर करू शकतात, अजिबात खराब होत नाही. तर एका कढईमध्ये आपण ज्या सुक्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा भाजून घेणार आहोत, म्हणजे त्या कडक होतील आणि ठेचा आपण जेव्हा बनवू तर अलगदपणे सहजपणे त्या खलबत्त्यामध्ये कुटल्या जातील. आता पाणी मला कमी पडलं होतं म्हणून असं वर प्लेटीवर पाणी गरम करून मी या डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. थंड पाणी अजिबात मिक्स करायचं नाही आहे, असंच पाणी गरम करून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये पाणी ॲड करून. तर बघा, आपली डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे, जशी आपल्याला चटणी बनवण्यासाठी लागणार आहे. आपण जी डाळ बनवणार आहोत त्याच्यासाठी याच्यापेक्षा जास्त डाळ शिजलेली हवी आहे, पण चटणीसाठी अशीच डाळ आपण काढून घेऊयात. तर एक वाटी एवढी डाळ मी काढून घेते आहे साईडला. आता समजा तुमच्याकडे जास्त वेळ नसेल आणि कुकरमध्ये तुम्हाला डाळ शिजवायची असेल तरी देखील तुम्ही करून घेऊ शकता. पण काय करायचं, कुकरला जेव्हा डाळ लावू तेव्हा 2 ते 3 शिट्ट्या झाल्या की आपला कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. डाळ आपली साईडला काढून घ्यायची चटणीसाठीची. परत कुकर बंद करून 4-5 शिट्ट्या अजून करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला डाळीसाठी जी कन्सिस्टन्सी लागेल ती व्यवस्थित तयार होते. तर बघा, आता आपण ठेचा बनवून घेऊयात. तर ठेच्यासाठी सगळ्यात अगोदर खलबत्त्यामध्ये मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या आपण थोड्याशा फ्राय केल्या होत्या, त्याची देठं काढून टाकलेली आहेत. मिरच्या पूर्णपणे थंड झाल्या की त्या लगेच कडक होतात आणि कुटताना जास्त त्रास नाही होत. आता संपूर्ण मिरच्या घेतल्या की याच्यामध्ये लसूण ॲड करूयात. सोललेलं लसूण आहे, 10 ते 12 एवढ्या पाकळ्या घेतल्या. कोथिंबीर आहे थोडीशी आणि चवीपुरतं मीठ ॲड करूयात आणि व्यवस्थित असं या ठेचाला बनवून घेऊयात. आता एरवी देखील तुम्ही हा ठेचा बनवू शकता, चपाती भाकरीबरोबर खूप मस्त लागतो. हा लाल मिरचीचा ठेचा यापूर्वी जर तुम्ही कधी बनवला नसेल, ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त तुम्हाला आवडेल, मस्त लागतो चवीला. आणि या ठेचाचा आपल्याला त्रास होऊ नये त्याच्यासाठी जास्त तिखट मिरच्या नाही वापरायच्या. आणि समजा तुमच्या मिरच्या तिखट जरी असतील तर आपल्याला काय करायचं आहे, असं आपल्याला गरम तेलाचं मोहन टाकायचं आहे. कडकडीत असं गरम तेल करून घेतलं आहे आणि या ठेच्यावर ओतलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हा ठेचा आपला 4 ते 5 दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर मस्त लागतो चवीला, नक्की ट्राय करून बघा.
आता बघा, आपला ठेचा तयार होईपर्यंत डाळ देखील आपली शिजलेली आहे. पूर्णपणे व्यवस्थित अशी आपल्याला डाळ हवी आहे तशी झालेली आहे. फोडणी आपण जेव्हा देणार तेव्हासुद्धा ही डाळ आपण थोडी शिजवून घेणार आहोत. तर या स्टेजला गॅस तुम्ही बंद केला तरी देखील चालेल. तर बघा, मी आत्ताच गॅस बंद करते आहे, जेणेकरून मी फोडणी देईल तेव्हा मला अजून थोडीशी डाळ शिजवून घेता येईल. तर बघा, फोडणीसाठी आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. एक सव्वा पळी दीड पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली की मग जिरा ॲड करूयात. आता फोडणीसाठी पण आपल्याला जास्त साहित्य लागत नाही, मी दाखवते त्याप्रमाणे बस तेवढंच साहित्य वापरा, खूप मस्त होईल डाळ. हिंग ॲड केलं आता आपण आणि ठेचलेलं लसूण ॲड करूयात. आता लसूण व्यवस्थित असा ब्राऊन झाला की मग याच्यामध्ये कांदा ॲड करूयात आणि कांद्याला व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. आता बघा, कांदा व्यवस्थित असा मिक्स करून घेतला की मग याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटो ॲड करायचा आहे. त्याच्या अगोदर कांदा आपला ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता बघा, कांदा असा अर्धवट आपला शिजला की मग याच्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करूयात. तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीची डाळ बनवली आहे का उडदाची? बनवली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा, कारण की लग्न झाल्यानंतर जेव्हा मी सासरी आली तेव्हा अशा पद्धतीची उडदाची डाळ इथे नाही बनत. आता मी बनवते, पण इकडे ना घुटं असं म्हणतात आणि ते हिरव्या मिरचीचं बनवतात. मी याच्या लग्नाच्या अगोदर अशा पद्धतीची उडदाची डाळ नव्हती कधी खाल्ली आणि त्यांनी देखील मी येण्याच्या अगोदर अशा पद्धतीची डाळ कधी खाल्ली नव्हती. तर बघा, आता टॅमॅटो ॲड करून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, जेणेकरून टॅमॅटो आपल्याला लवकर शिजावा. आता हळद टाकल्यानंतर व्यवस्थित असं याला फ्राय करून घेतलं की मग याच्यामध्ये आपण बाकी सुके मसाले ॲड करूयात. आता सुक्या मसाल्यांमध्ये पण आपल्याला दुसरा गरम मसाला वगैरे असं काहीही वापरायचं नाही आहे. आता नॉर्मली आपला जो घरगुती मसाला आहे घरी बनवलेला तोच मसाला फक्त आपण वापरणार आहोत. दुसरे कुठलेही मसाले ॲड करण्याची अजिबात गरज नाही आहे. अशीच ही उडदाची डाळ खूप छान लागते चवीला. आता तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर थोडा जास्त मसाला टाका. मी साधारणतः 2 चमचे एवढे मसाला घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की मग आपण उडदाची डाळ टाकणार आहोत. आता उडदाची डाळ शिजवताना ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्या पद्धतीने नंतर मीठ ॲड करूयात. मसाला ॲड करून झाला की साधारणतः 1 ते 1.5 मिनटं याला व्यवस्थित असं परतून घेते आहे, म्हणजे मसाला आपला छान शिजेल. आता बघा, तेल सुटायला लागले याला. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये उडदाची डाळ टाकून घेऊयात.
आता व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने पाणी ॲड करूयात. साधारणतः 1.25 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता कसं आहे, आपल्याला परत डाळ थोडी शिजवायची आहे, तर मग डाळ आपली आटून येणार आहे. गरम पाणी आपण डाळीमध्ये ॲड केलं आहे. मी ना छोटा ग्लास वापरलेला पाणी ॲड करताना, तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी वापरू शकता. तर बघा, चवीपुरतं मीठ पण ॲड करून झालं आहे. आता या डाळीला व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. आता पूर्णपणे आपल्याला हवी तशी डाळ शिजली की याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात आणि गॅस बंद करूयात. कोथिंबीर ॲड केल्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते आहे. आता याच्याबरोबर ना आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहोत. ज्वारीची भाकरी आणि उडदाची डाळ एक नंबर कॉम्बिनेशन आहे. खूप मस्त असं जेवण बनतं. आता प्रत्येक वेळी काहीतरी फॅन्सी बनवायचं किंवा वेगवेगळ्या भाज्या बनवायच्या असं करणं शक्य नाही आहे, त्यावेळी तुम्ही हा मेनू करू शकता. आता आपण उडदाच्या डाळीची चटणी बनवून घेऊयात. आपण साईडला जी डाळ काढून घेतली होती सुरुवातीला ती उडदाची डाळ, त्याच्यावर लाल मिरचीचा ठेचा, बारीक कापलेला कांदा आणि 2 चमचे कच्चं तेल घेतले. आपल्या आवडीप्रमाणे ठेचा कमी जास्त तुम्ही या चटणीमध्ये वापरू शकता. तरी देखील समजा तुम्हाला वाटलं की ठेचा चुकून जास्त पडला आहे, जास्त तिखट लागते, तर मग या चटणीवर तुम्ही गरम तेलाचं मोहन टाकू शकता, म्हणजे जो तिखटपणा आहे तो अजून थोडा कमी होईल आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करू शकता. आता आपण डाळ शिजवताना ऑलरेडी मीठ टाकलं आहे, ठेच्यामध्ये पण मीठ आहे, तर परत मला मीठ ॲड करण्याची गरज नाही लागली आहे. तर तुम्हाला जर वाटलंच तर थोडंसं तुम्ही मीठ ॲड करू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी ही चटणी तयार होते आणि चवीला तेवढीच अप्रतिम चविष्ट अशी लागते. तर नक्की तुम्ही घरी बनवा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही चटणी कशी वाटली. आता याच्यासोबत खायला आपण भाकरी बनवून घेणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल, या चॅनलवर नवीन असाल, तर यापूर्वी देखील मी विदर्भाच्या काही डिश दाखवलेल्या आहेत. ते व्हिडिओज तुम्ही नक्की जाऊन बघा आणि ते पदार्थ घरी ट्राय करा. तुम्हाला ते पदार्थ देखील खूप जास्त आवडतील. तर या व्हिडिओबद्दल जर तुमचे काही फीडबॅक असतील, प्रतिक्रिया असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आता जेवण बनवताना आपल्याला कॉमनली हा प्रश्न पडतो की आज काय स्पेशल बनवता येईल, जे पटकन पण होईल, चवीला पण खूप चांगलं असेल आणि आपल्या शरीराला त्याचा फायदा पण होईल. सो त्यावेळी ना तुम्ही ही डिश नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला खूप जास्त आवडेल. उडदाची डाळ अशी पण आपल्या शरीराला, आरोग्याला खूप जास्त चांगली आहे. आठवड्यातून 1-2 वेळा तरी आपण ही खाल्ली पाहिजे. सो तुम्ही या पद्धतीची ही उडदाची डाळ बनवू शकता, तुमच्या घरच्यांना तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर बघा, आपली भाकरी देखील तयार झालेली आहे.
आता आपण मस्त ताट करून घेऊयात. आपण जो ठेचा बनवला आहे तो सुद्धा आपण तोंडी लावायला याच्यासोबत ठेवू शकतो, पण ऑलरेडी ठेचा आपण चटणीमध्ये वापरलेला आहे, सो मी ताटामध्ये ठेचा नाही वाढला आहे. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ही उडदाची डाळ बनवू शकता, चवीला खूप मस्त लागते. आता गरम गरम उडदाची डाळ सोबत भाकरी आणि आपण बनवलेली उडदाची चटणी आणि कांदा अशा पद्धतीने ताट वाढवून घेतलं आहे. खूप मस्त असं कॉम्बिनेशन आहे या प्रत्येकाचं एकमेकांबरोबर. तुम्ही जेव्हा पण उडदाची डाळ आता बनवाल नेक्स्ट टाईम तर अशाच पद्धतीने बनवा, खूप जास्त तुम्हाला आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.